तर आज जायकवाडी धरण हे 7.23% भरलेलं आहे. मागच्या वर्षी ह्याच दिवशी 30.93% इतकं हे धरण भरलेलं होतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाच्या वतीने अधिकृतरित्या महाराष्ट्रातील काही प्रमुख धरणात किती जलसाठा आहे ते आज आपण बघतो आहोत. ही आजची आकडेवारी आहे 30/7/2024, आज सकाळी प्रसिद्ध झालेली ही PDF आहे. यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगर, नाशिक, सोलापूर या भागातील काही धरणांचा म्हणजेच जायकवाडी, त्याचबरोबर गंगापूर आणि उजनी या तीन महत्त्वाच्या धरणांची आकडेवारी बघूयात. तर जायकवाडीमध्ये आज सकाळी 8 वाजून 18 मिनिटाची अपडेट आहे. मृत जलसाठा हा 838.11 दशलक्ष घनमीटर आहे. उपयुक्त जलसाठा हा 2170.93 दशलक्ष घनमीटर आहे. एकूण जलसाठा 2909.4 दशलक्ष घनमीटर आहे. तर आज जायकवाडी धरण हे 7.23% भरलेलं आहे. मागच्या वर्षी ह्याच दिवशी 30.93% इतकं हे धरण भरलेलं होतं. तर मंडळी, नाशिक जिल्ह्यातली धरणं किती भरलेली आहे ते आपण थोडक्यात बघूयात. अर्जुन सागर हे 45.36% भरलेलं आहे. भाम धरण 100% भरलेलं आहे. भावली धरण 99.98% भरलेलं आहे. चनकापूर धरण 18.71% भरलेलं आहे. दारणा 84.27%, गंगापूर 60.66%, गिरणा 14.27%, कडवा 86%, करंजवन 21%, 21.3%, मुकणे 34.10%, ओझरखेड 0%, पालखेड 44.29%, पुणेगाव 20.32%, तिसगाव 0%, वैतरणा 62.89%, वाघाड 33.15% आणि वाकी धरण 44.35%. उजनी धरण हे 45.35% भरलेलं आहे. उपयुक्त जलसाठा हा 688.5 दशलक्ष घनमीटर इतका आहे.